नोव्हेंबर 2022ला. तर 2 महिन्यात मी 5 किलो कमी करून वेट लॉस केला होता. त्याच्यानंतर वर्कआउटसाठी मी जानेवारी महिन्यात जॉईन झालो. तर त्याच्यात जवळजवळ 10 किलो वेट लॉस झालं. टोटल 15 किलो वेट लॉस केलेला आहे मी आता.
येस.
आणि डॉक्टरांनी मला ह्याची बीपीची गोळी चालू करणार होती की असल्या लहान वयात तू बीपीची गोळी कसं चालू करणार. मग ते रुपाल सांगितलं, तर काय नको, तू योगा कर, सगळं कमी होते. मग लगेच मी योगा जॉईन केला की लगेच मला बीपीची गोळी चालू झालीच नाही. आणि मला जिना चढताना त्रास होत होता, तर त्रास कमी झाला. चहा पिण्याची फार सवय होती, ते पण पूर्ण बंद झाले चहा प्यायचे. ह्याला आलं, 5 किलो फक्त राहिला.
5 किलो घेतले का वेट लॉस मॅरेथॉन मध्ये भाग आता?
घेतलंय मॅडम, घेतलंय.
हा, कारण काय की ते ठेवूनच बसण्यापेक्षा आपण पटकन आपल्यावर काम करायला लागलो तर मग कसं होतं की आपण मस्तपैकी आपल्या आयडियल हेल्थवर येऊन बसतो.
डायनो चालू केला, मग त्याचं पण आता तब्येत सुधारली आहे. आम्ही घरात सगळे आता आम्ही सगळे हे आमचे
वेळेला कळत न कळत पूर्ण घरातल्या सगळ्यांच्यावर फरक पडतो. कारण एक व्यक्तीला माहिती असतं की मी काय करायला पाहिजे, आपल्याला काय करायचं, गायडन्स मिळतो ना, त्यामुळे ती व्यक्ती जेव्हा स्वतःवर काम करायला लागते त्यावेळेला खूप भारी अख्खं घराचं आरोग्य चांगलं व्हायला लागतं. ओके, जोरदार क्लॅप करू आपण पद्मजा परमार ताईंसाठी. कारण का की इथं तुम्ही एक गोष्ट अनुभवा की प्रत्येकाला काय वाटत असतं माहितीये की आता झालं की आमचं, झालं की आमचं, झालं की कधीच होत नसतं. कारण प्रत्येकाला कितीही वाटलं झालं की आमचं, आरोग्य हे कधीपर्यंतची गोष्ट पाहिजे माहितीये तुम्हाला? आरोग्य हे आपल्याला आपण आहे तोपर्यंत पाहिजे. म्हणजे हो, हे 2-5 वर्ष पाहिजे आहे, 10 वर्ष मला आरोग्य पाहिजे आहे असं नाही. ज्यावेळेला मी हेल्थ टॉकला जाते त्यावेळेला आम्ही आमचं बटन शतायुषीचं असतं. खूप लोकांना जेव्हा आम्ही म्हणतो आपल्याला 100 वर्ष जगायचे, तर लोक इतके हताश झालेले असतात, काय 100 वर्ष काय करतात जगून, जाऊ दे तिकडे, आम्हाला अजून 5 वर्ष जगलं तरी लई झालं. हे 60 65 आलेले लोक बोलतात, म्हणजे आहे त्या प्रॉब्लेमला एवढे त्रस्त झालेले असतात. पण जेव्हा आपण काम करायला लागतो त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की सहज करू शकतो आपण, आपण हेल्दी राहू शकतो. किती राहणं महत्वाचं नाही आहे, किती दिवस जगतो ते क्वालिटी जगणं महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी वर्क करावंच लागतं. आणि भारीपैकी आपल्याला इन्स्पायर करेल यांची स्टोरी परमास्ताईंची, की त्यांनी त्यांच्यावर काम केलंय. आम्ही तरी त्यावेळेला म्हणायचो की कसलं भारी काम करायला लागले, म्हणजे ज्या गुरुत्वाकर्षणाच्या हालचाली करायला लागले, स्वतःच मस्तपैकी वेट लॉस भारी करून घेतला आणि छान दिसायला, 60त पण आवडतं, 70त पण आवडतं आणि मला तर वाटतं 100त पण आवडणारच आहे आपल्याला. त्यामुळं हे सगळं अचीव्ह केलेलं व्यक्तिमत्व आहे परमास्ताई. जोरदार क्लॅप करू आपण आणि कंटिन्यू.
शतायुषी फॅमिलीला शुभ सकाळ. नमस्कार, मी पद्मजा परमार असं आहे कोल्हापूरची, पण आम्ही असतो मुंबईला. माझं वय आहे आता 74 रनिंग आहे. मला साखर होती ती जवळजवळ आता 1988 पासून सुरू झाली आणि मी आता ह्या फॅमिलीला जोडून जवळजवळ 5 वर्ष सुरू आहे आता माझं.
जुलै महिन्यातच मी हे फ्युल्स घ्यायला सुरू केले. अरुणा पाटील म्हणून माझी एक मैत्रीण आहे जैन ग्रुपची. आता माझं वजन होतं 75 आणि साखर माझी असायची जवळजवळ 38 वर्ष झाली. मला साखर आता नाही आहे, पण 35 वर्ष मी साखर घेऊन म्हणजे जे काय होतं दागिना तो घेऊन हिंडत होतो मी. वय त्यावेळेला यंग एजमध्ये ठीक आहे, औषध गोळ्या घेऊन त्याच्यावर एवढंपर्यंत आलो आम्ही सर, म्हणजे डॉक्टरांना सुद्धा thank you. पण औषधं घेऊन कमी झालं. नंतर बीपीची सुरू झाली गोळी, ती पण 40 काय ते टेलिमिस्टा. त्यामुळं हे सगळं असं होत. आणि ह्याच्या गोळ्या 1450 हे 2 दिवसातनं 2 वेळा घ्यायची मी, 750 आणि 700, प्रेझेंट आणि मेटफॉर्मिन. तर ह्या फॅमिलीला आल्यापासून अहो मी म्हणजे सुरुवातीला मी ज्यावेळेला जॉईन झालो त्यावेळेला मी 5 ग्लास पाणी पिऊन योगा करायचे. मग एकदा माझा असाच एक्सपिरियन्स झाला, मग ताई म्हणाले अगं अहो 5 मिनिटं 5 ग्लास पाणी पिऊन तुम्ही कसं करू शकता? आणि खरंच ते शेटे सर आमचे सूर्यनमस्कार घ्यायचे आणि लगेच पवन मुक्तासन करायचे. तर मला असं तोंडाला यायचं सगळं ते. ताई म्हणाल्या 2च ग्लास घ्या. म्हणजे हे जे ज्ञान होतं ना, ते किती खावा, काय खावा, कसं खावा, हे सगळं ह्या फॅमिलीनं आम्हाला दिलं, ह्या परिवारानं शतायुषी. तेव्हा काही म्हणजे खायचं कधी आलं की चहात साखर घातली तोंडात एक चमचा, भाजीत गूळ घातलं तोंडात जरा गूळ गेली, असं ही जी पद्धत होती त्या ह्या फॅमिलीत आल्यापासून सगळं स्टॉप बंद झालं. या ज्ञानवर्धक जे एज्युकेशन होतं आपल्या शरीरासाठी ते ह्या आमच्या फॅमिलीने दिलं. आणि मी आता 2 ग्लास प्याले तरी म्हणजे बरं हो, छान होतंय, असं काही एवढं हे नाही. पाणी किती प्या, कसं प्या, किती वेळा प्या. आणि सुनील सर सांगतात, कोच करतात, त्यांचं पण म्हणजे कोचिंग हॅट्सअप. पद्मजाताई, अर्चू आमची, सगळे हे जे सांगतात डॉक्टर साहेब आपल्या घरात, हे जेव्हा रेडिओ आहे हा नवीन काय काय शतायुषी ते नाव दिलेलं आहे, ते खरंच शतायुषी जगण्यासारखं ते नाव दिलेलं आहे. अकबराच्या दरबारात 9च रत्न होती खरं. सुजाता घाट आणि अनिल दादांच्या ह्याच्यात सर्वेत जवळजवळ मला वाटतं 100हून अधिक हे आता हे त्यांनी तयार केले रत्न.
जेवढी जॉईन आहेत तेवढी सगळी रत्नच आहेत. आता जेवढी जॉईन आहेत तेवढी सगळी रत्नच आहेत.
राईट राईट, नाही त्याच्यात आहेत असे निवडक रत्न त्यांनी छान म्हणजे घेतली जे आहे ते पण your right. तर माझी साखर
पद्मजा मॅडम, पहिला परमासाई वेट लॉस किती केला?
हा 75 किलो वजन होतं माझं. आता माझं आता 60 वर आहे, कधी होतंय 62 होते, कधी 63 होते, पण आम्ही कमी कसं करायचं हे पण ह्या फॅमिलीने शिकवलं आम्हाला. आणि साखर पण माझी एकदम कमी झाल्या हो. मी हे जॉईन झाले त्याच्यानंतर मला 3 महिन्यातच असं जाणवायला लागलं, अरे जरा हलकं वाटतंय. म्हणजे वजन कमी झालं तरी योगा केल्यामुळं त्या बॉडीला स्टेप आला असा चांगला. वजन कमी केलं तर जरा हे होतंय ते नाही, योगा केल्यामुळं हा सगळा जे हाडं सुद्धा बळकट झाले प्राणायामुळं. श्वास असा लागायचा, जिना आमचं एकच फर्स्ट फ्लोअरच आहे तरी जिना चढताना व्हायचं असं, पण आता पटापटा चढू शकतो आपण वजन कमी झाल्यामुळं. आणि हे योगा प्राणायाम आणि आम्ही ह्याच्या प्रेमात पडलो बघा, ते छान आहे सोल्युशन.
परमासाई, अजून एक की हे केलं, डायबिटीसचा रिझल्ट येत असताना एवढ्या 35 वर्षाचा डायबिटीस रिझल्ट यायला सुरुवात किती दिवसात झाली आणि किती दिवसात मेडिसिन फ्री पर्यंत पोहोचलाय?
Thank you. म्हणजे
नॉमिनल एज 75 आलोय आता, त्याच्यामुळे डॉक्टर अगदी केअरफुली तुमच्यावर काम करणार आहे.
मी जसा
पण जी 1450 mgच्या गोळ्या ह्या तुमच्या किती दिवसात कमी व्हायला सुरुवात झाली?
तिसऱ्या महिन्यातच आम्ही रिपोर्ट केला तर वजन कमी झालं माझं. तर त्यावेळेला ते डॉक्टर म्हणाले तुमचं थोडंसं आज तुम्ही एक 8-10 दिवस आता ते आंब्याचा सीझन आला, जुलै महिन्यात आम्ही हे जॉईन केलं, त्याच्यानंतर बाकीचे सुरू होतात ना सण, तर ते म्हणाले एक 4 महिने अजून बघूया, 2 महिने, then will decide. की तिसऱ्या महिन्यातच मला शुगरचे रिझल्ट चांगले यायला लागले. तर डॉक्टर म्हणाले तुम्ही असं करा, 6व्या महिन्यात, बरोबर 6व्या महिन्यात त्यांनी सगळ्या ह्या बंद करून 250ची गोळी फक्त घ्यायला लावली मला. ते म्हणाले की तुम्ही असं करा, रिपोर्ट सगळं पाठवून द्या मला, आणि घरी येऊन डॉक्टर हे घेऊन जायचे आपले लॅबवाले. तर <clears throat> त्यावर म्हणाले हे बघा रिपोर्ट सगळे छान आहेत, तुम्ही असं करा एकदम
म्हणजे डायरेक्ट 1450 mg वरनं तुम्ही 250 mg वर 6 महिन्यात.
50वर आली मी जवळजवळ 6 महिन्यात एकदम. म्हणजे मी डॉक्टरांना मी हे रिपोर्ट पाठवलं आणि ते काय म्हणाले, तुम्ही असं करा 8 दिवस विदाउट मेडिसिन न घेता किंवा हे 250चं घेऊन एक रिझल्ट काढा आणि नंतर बंद करून 8 दिवसाचं एक घ्या. तसं केलं तर ते व्यवस्थित झालं हो. मग ते म्हणाले तुम्ही हरकत नाही, ते डॉक्टर सांगतात तसं करा म्हणून पाठवून दिले त्यांना रिपोर्ट त्याच वर्षी. तर त्यामुळं त्यांनी सांगितलं म्हणजे आतापर्यंत असं जाणवत नाही की बाबा गोळी घ्यावी अशी.
ओके.
आता गोड कमी कमी केलं सोडा, ते पण हे आहे ते सगळे म्हणायचे साखर अजिबात घेऊ नका आणि सणावाराचं पोळ्याच खावं असं काय गरज नाहीये असं सांगायचे, भाकरी खाल्लं तरी चालतंय. पण आताच्या ह्या पिढीला म्हणजे आताचे जे आहे ते मॅरेथॉनमध्ये त्यांना कितीतरी सपोर्टेबल करतायत, हो की नाही ताई? पण आम्हाला त्याच्यामुळे खूप छान रिझल्ट आले, नो डाऊट. आणि बीपीची गोळी पण माझी अर्धी झाली.
कारण तुमच्याकडं परमास्ताई, तुमच्याकडं एवढ्या एवढ्या वर्षाच्या शुगर होती ना, आणि तुमचं एज होतं, त्याच्यामध्ये रिझल्ट यायला वेळ लागणार. जरासे एफर्ट ज्यादा लावले तर भारी रिझल्ट येतात. आताच सगळं तुमच्यावर एक्सपेरिमेंट करत करत खूप लोकांना तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या आणि त्याला आम्ही ऑब्झर्व केलं आणि आता ते खरंच खूप सोपं झालंय. कारण का की वेट लॉस मॅरेथॉन वाल्यांना रिझल्ट काढणं खूप सोपं पण झालंय, काय अवघड पण नाहीये. म्हणून शेट्टी सर नेहमी सांगायचे कमी करणं सोपं आहे हो, पण मेंटेन करणं अवघड आहे, त्याच्यासाठी नॉलेज लागतं. त्यामुळे मस्त संध्याकाळी नॉलेज मिळतं ना ते घ्या आणि आपला रोज मॉर्निंग फ्युल स्टेशनवर या.
हा, करेक्ट. हो
स्वतःचा कॉन्फिडन्स लागतो, स्वतः ठरवावं लागतं आणि तेही पक्कं ठरवावं लागतं की या लोकांनी स्वतः ठरवलं, त्याच्यावर त्यांनी काम केलं. 35 वर्षाचा डायबिटीस जर का 6 महिने काम केल्यानंतर 1450 वरनं 250 वर.
हो.
आणि आता कसं आहे की ते बंद चालू करत असतात, कारण वयाच्या मानानं डॉक्टर एवढी रिस्क घेत नाहीत आणि ते बरोबर पण आहे.
हा, आता सरांनी पण मला म्हणजे कॉन्फिडन्स दिला असा, बाबा तुम्ही काय करायचं, म्हणजे हे जे आहे म्हणजे हे पहिला काय मिळालं नाही असं वाटतो.
केस डोळ्याला हे झालं.
असं काही नाहीये, जेव्हा मिळालं जेव्हा मिळालं ते तो योग आपल्यासाठी खूप भारी आहे.
<laughs> हा. हम्म.
येस.
आणि छान आता ह्या शतायुषी फॅमिलीमध्ये खूप खूप शिकायला मिळतं. वजन वाढलं तरी कमी कसं करा. आणि हे जे न्यूट्रिशन आम्ही घ्यायला लागलो ना, हे बघा, ह्याच्या प्रेमात खूप पडलो आम्ही. ह्याच्यानं मला सर्दी झाली तर मी कडक कडक हे करते आणि ते ग्लासभर पिते, सगळं बरं वाटतं.
तुमचं ऐकून आता सगळेच लोक तेच करायला लागलेत माहितीये का? आता असल्या वातावरणात 3च्या ऐवजी 4 वेळा पण पितायत, कारण ते पण सगळे लोक त्याच्या प्रेमात पडले. कारण का की त्याच्यामुळं ऑक्सिजनच वाढतो बॉडीमध्ये, बाकी टॉक्सिन फ्लश होतात आणि हे सगळं मेटाबॉलिझम बूस्ट होतो, इन्शुलिन येत नाही, एवढ्या गोष्टी आहेत ना त्याच्यामुळं.
हम्म. आहे.
ओके.
मला ही लिंक अनुराधा पाटील मॅडमांच्याकडून मिळाली. माझं वेट त्यावेळी 67 किलो होतं. ज्यावेळी मी घ्यायला चालू केले त्यावेळी वेट काय एवढं लई नव्हतं खरं. रोजचं माझं कसं बँकेचं मायक्रो फायनान्सचं मी बचत गटाचं काम करते, त्यामुळं रोज एक 30-40 किलोमीटर रनिंग असल्यामुळं मणक्याचं आणि अशा अंगात भरपूर कळा घालायचे संध्याकाळी, अंग वगैरे भरपूर दुखायचं. पण हे घ्यायला चालू केल्यापासून कनी खूप छान वाटतंय. अंग दुखायचं पण कमी झालंय, स्किन खूप छान झाल्या आणि फ्रेश वाटतंय कायम.
येस. आणि आता वेट लॉस मॅरेथॉन मध्ये आहे ना भाग?
हो आहे की मॅडम.
ओके. आता पहिल्यांदा घेतलं का गेल्या वेळेला घेतलं होतं?
नाही, गेल्या वेळी पण घेतले ते.
ओके. टोटल किती किलो वेट लॉस करायचं आहे?
अजून एक 3-4 किलो मॅडम, 61 60 61 दाखवा लागले. अजून
ओके. म्हणजे आता गेल्या मॅरेथॉन मध्ये किती कमी केलं 10 दिवसात?
3 किलो झालं.
ओके, भारी. आम्ही लोकांना सांगता टार्गेट द्यायला लागलो 2-2.5 किलो 10 दिवसात, तुम्ही 3 किलो केले, भारी. एवढं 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 जरी करायला लागलो 10 दिवसाचा वेट लॉस आहे ना तो. त्या.